फायनली नानाचा आली आहे बघा. आता नानाला जायचं कामाला आणि पप्पांना मला ॲडजस्ट केलं आहे बघा. तिघा जण आली. हे बर्गर खातोय मी, तेव्हा पिझ्झा सुद्धा खाल्ला होता आम्ही. मस्त टेस्ट आहे तिथली. जर तुम्ही तिथं कोण राहत असाल तर व्हिजिट करा बर्गर एक्सप्रेसमध्ये. बघू शकता भाईनी नया जोडी लाया है, नया मार्केट से लाया है, होली के लिए लाया है. देखा ना, मी बोला ना. शकता हे बघ, टांगला त्याला सगळं टांगलं. <laughs> लोट बघतो बघ किती वरती आला गेला. शपथ वाचला मोबाईल, एवढा डेंजर शॉट येतं. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आत्ता एक वाजलाय आणि एक वाजता व्हिडिओ चालू करतोय. त्याचं कारण आहे असं आहे, मी सकाळी चालू नाही केला तर तुम्हाला बोललो वीस तारखेच्या व्हिडिओमध्ये जसं की पोरांना शाळेत पाठवतात, आत्ता नानाला पॉसिबल नाही त्याच कारणामुळे. कारण की सांगायचं असं आहे की टाईम चेंज झाला ना का मग माणसांची माणसांची धांदल उडते. हे मी बोललो कालच, कालच्याच ब्लॉगमध्ये. म्हणजे आत्ता माझे मी अवेलेबल आहे म्हणून मी सुहानीला घेऊन शाळेत चाललो आहे. आता पप्पू नाना येणार आहे, तर पप्पू नानाला पण नव्हतं नव्हतं जमणार, तरी पण मी ॲडजस्ट केलं की चल बाबा सोडून येऊ, कारण की तिघं जण आहेत, तिघांना सोडायला जायचं आहे आणि नानाला एक काम आहे, त्या कामानिमित्त बाहेर जायला लागला. हाच तर कारण आहे की टाईम चेंज केला. आज दहावीचा पेपर आहे, कोणता आहे मला नाही माहिती, पण त्यामुळे दुसऱ्यांची गैरसोय होते. तर ज्या दिवशी पेपर असेल त्या दिवशी सुट्टी द्या असं माझं मत आहे. आता बारा दहावी बारावीचे पेपर तर संपलेले आहेत तिन्ही, म्हणजे आर्ट्स कॉमर्स सायन्स तिन्ही यांचे संपले वाटतं. आता दहावीचेच चालू आहेत, तर दहावीचे किती तारखेपर्यंत ते पण नाही मला माहिती, आणि त्याच्यामुळे सर्वांना प्रॉब्लेमच क्रिएट होत आहेत. बघा शिक्षक लोकांना जरा विचार करा या गोष्टीचा. जर मला तुम्ही जर मी चुकीचं असेल तर चुकच समजा. आणि आदर्श आले बघा, हे बघा आता याची पण शाळा दोन वाजता आहे आणि तो तयार वगैरे करून राहिले. बघूया आता ते जातील ना शाळेत तेव्हा दाखवतो तुम्हाला. फायनली नानाचा आली आहे बघा. आता नानाला जायचं कामाला आणि पप्पांना मला ॲडजस्ट केलं आहे बघा. तिघा जण आले, एक इकडून आले, तिघा जणांना सोडायला प्रॉब्लेम होता आणि मला चॉकलेट दिला.
मी खाल्ला तो असलं पॅकेट असणार.
मग thank you thank you. आता मी नंतर खाईन तो जेवल्यावर. हां ठीक आहे, आता आम्ही चाललो शाळेमध्ये सोडायला. आता गेट ओपन केलंय बघू शकता, तर नाचतंय. बाय. पोचलो सुवानीला, मंथनला वगैरे शालेन सोडून. आता मस्त जातो जेवतो आणि मग लगेच आपल्याला थोड्या वेळाने निघायला लागेल. तरी पण दीड तास आहे त्यांना आणायला जायला. पण सुहानीला पहिला सुटेल आणि ते नंतर पाच वाजता काहीतरी सुटेल. सुहानी साडेचारला, अर्धे पाऊण तासाचा फरक आहे. चल जेवण करून मग गाईज निघालो आता सुहानीला आणायला दिव्याला. आता बघा मस्तपैकी फ्रेश वगैरे झालंय आणि दिव्यावरून जाऊन येता येता अवतार बघा कसा होणार आहे, दाखवतो तुम्हाला. आणि ऊन पण एवढा कडक पडतोय ना, तर पाणी सोबत घेऊन चला. माझ्या स्कूटीमध्ये पाणी नेहमी ठेवतो मी, आणि पाणी सोबत ठेवा, जर गरज नसेल तरी पण प्या पाणी. चला दिव्याला जाताना दाखवतो तुम्हाला.
बनीला घेऊन आलो लगेच अवतार बघा कसा झाला. आता ते कपडे चेंज करायला गेले. बोललो ना तुम्हाला दहा पंधरा मिनिटातच एवढा बेकार चेंज होतं ना. बघा खाली पाणी घेऊन इथे नको टाकू पाणी, झाडांना टाक. होय बाय, पान झाडांना टाक. चला आपण एक काम आहे तो करून येतो. बघू शकता भाईनी नया जोडी लाया है, नया मार्केट से लाया है, होली के लिए लाया है. देखा ना, मी बोला ना, मला फसून गेला भाई कोंबड्या आणायला. हे बघ, मला कालच विषय झाला आमचा का पाच का सहा कोंबड्या आणायचे, पण मी त्याला बोललो जास्त एक्स्ट्रा म्हणजे काही आपल्या आता जवळ आपले होली सुद्धा आले त्याच्या कारणाने. किती घेतलं रे कोंबडे? किती आणलंस?
पाच.
मला वाटलं जास्त आणलं नाही, पाचच आणलं ते, पाचच घेऊन आलाय, पाच. जस्ट पोहोचलोय घरी आणि सुगाने जेवते. चला आता पहिला फ्रेश होतो आणि आपल्याला जायचं एक कामानिमित्त पुन्हा एकदा बाहेर. ते दाखवतो तुम्हाला काय काम आहे. आजपर्यंत काम नाही दाखवलं, आता काम आहे तो दाखवतो मी. तर काय निघालं कामानिमित्त, कुठं चालू मलाच नाही माहिती. हरेशच्या सोबत चाललंय. हेल्मेट घेतलं मस्तपैकी. बघू आता कुठं नेतो. बोलतो काम आहे काम आहे मग बसून. आता रिक्षा नाही न्यायची, गाडी न्यायची. चल तुझी इच्छा पण पूर्ण करतो. बघू कुठं जायचं, अजून तर फिक्स नाही, पण आता तो गाडीवर रस्त्यावर येतो, मग रस्त्यावर जाऊनच भेटतो त्याला. बघू शकता माफ्याला आलोय. माफ्याला तर त्याच्या रिक्षाचा काय एक पार्ट आहे ना तो इथं अवेलेबल आहे म्हणून इकडे घ्यायला आलोय. हाच काम होता. तर बघू. आणि आता बघू आम्ही आता खायला जाऊ काहीतरी स्टेशनला, कोपरखैरणे स्टेशनला. तिथं मस्त असं फास्ट फूड भेटतं खायला. बघू ट्राय तर करूया आपण. हे बघा गेलं सामान घ्यायला. चला भेटतो थोड्या वेळाने, आता कोपरखैरणे स्टेशनला जाऊ. काहीच बघू शकता आम्ही आलोय burgar express मध्ये. पण आता आम्ही इथं नाही खाणार, आम्ही पार्सल घेऊन जाणार आहे घरी. काय बोलशील हरेश? मग आज हरेशच्या कडून पार्टी आहे व्हेज
याचा जायचा खायचा.
व्हेज बर्गर घेतलेला आम्ही, व्हेज बर्गर आणि व्हेज पिझ्झा ना हरेश? चला तर काहीच कोपरखैरण्यावरून आलो, बर्गर वगैरे घेतले. आता चला हरेश त्यांच्या घरी खायला. आम्ही घरात छोटीशी एक पार्टी केली, म्हणजे काहीतरी पिझ्झा वगैरे आणले, पण आम्ही तिघच असून खा खायसाठी. आता तिकडे झालंय तर मी पहिला जाऊन तोंड धुतला, खूप धूल, हेल्मेट घातलं तरी धूल. चला आता डायरेक्ट त्यांच्या त्याच्या घरी जाऊनच तुम्हाला भेटतो मी. पोचलो मस्त घरात. आणि शेवू मला असं होतं त्याच्या सायकलचा तो एक्स्ट्रा चाक असतो आणि तो तुटला आहे, तो म्हणतो मला बनवून दे, तर त्याला पैसे लागतील बनवायचे. तर मी हजार रुपये मागितले, तो पाच हजार सांगायला लागला. बरं पाच हजार दे, मग मी तुला नवीनच सायकल आणून देतो. एवढे वाल बाकी आहेत अजून, कोणाला पाहिजे तर पटापट सांगा मला. शेवू काय सांगतो माहिती मला, बोलतो सायकलचा स्टँड तुटले ना, तर बरं स्टँड तुटले तर बरं हजार दे ना, ना पाच हजार देतो ना बोलतो, मग मी तुला सायकल नवीन आणून देतो ना.
बघा पिझ्झा बघा गाईज, व्हेज पिझ्झा, मस्त पिझ्झा आहे. फायनली घेतले आम्ही पिझ्झा, बघू शकता उलटा पकडले मी. आम्ही पहिला पण तिथे गेलो होतो खायला, तो ब्लॉग नसेल बघितला तर बघा, पावसाळ्यामध्ये गेलो होतो I think. तेव्हापासून आत्ता पिझ्झा हे बर्गर खातोय मी. तेव्हा पिझ्झा सुद्धा खाल्ला होता आम्ही. मस्त टेस्ट आहे तिथली. जर तुम्ही तिथं कोण राहत असाल तर व्हिजिट करा burgar express. बघू आता आत्ताची टेस्ट काय आहे. आणि इकडे मस्त बघा पिझ्झा सुद्धा घेऊन आलाय. ओपन कर, तोच आहे का सेम दुसरा आहे? हा गाईज बघा, हे बघा, एक दोन तीन आणि आतमध्ये दोन ठेवले आहेत हर्ष आणि वहिनीसाठी, त्यांच्यासाठी सेपरेट आहे, आमच्यासाठी सेपरेट आहे. चला पटापट खाऊन घेतो आणि मग तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने. मस्तपैकी आमचा खाऊन झालंय. आता मला एक पाहुणे येणार आहेत घरी, तर त्यांना घ्यायला जायचं आहे. ते बोलतात मुंबऱ्याला आलेत, बायपासला आहे, तर इथून तिथं जातो त्यांना घ्यायला आणि मग घरी नेतो. चला तिकडे जाऊ, आता घरीच भेटतो. तर गाईज निघालो घरी, पाहुणे गेली तिकडे आणि हरेश त्यांच्या घरीच होतो, डायरेक्टली तिथेच गेली. आता जातो घरी आणि जेवतो मी. मस्त जेवण करून झाले. आणि बघा दोन माऊलीचा football खेळतायत दोघं जण, दाखवतो मी तुम्हाला. अरे प्रिन्स आला, संपली परीक्षा. प्रिन्स बघा कसा झालाय गाईस, किती तब्येत डाऊन झाले प्रिन्सची. आणि माऊली बघा कसा जम्बो जम्बो किंग ना माऊली. माऊली कसं झालंय जम्बो किंग? कधी आला? कोण पप्पा गेलता ना?
ना प्रत्येकदा
मग ऋतिक दादा आणि कोण रिक्षा नाही गेलता? आला बघा, आवाज बघा त्याचा कसं झालं, <laughs> डेंजर एकदम.
अरे तिथं तिथं बाईकच्या तिकडं.
आपण गेलो होतो ना आत्मा मलिक इंटरनॅशनल स्कूल मध्ये, हा तिथं आहे. तर काय बोलशील, कसं वाटतं तिथं?
अरे
काय शपथ बघ कसं काय शॉट मारतोय माऊली, तुला हरवील आता तो तुला. हा <laughs> कसा मारला? फायनल एक्झाम झाली? हा लवकर झाली उलट फायनल एक्झाम तुझी.
मग काही आठच होते फक्त, आठच सब्जेक्टची होती.
माऊली तुझी कधी होईल फायनल? तुझी कधी फायनल एक्झाम होईल?
फायनल एक्झाम आता फ्रायडेला ओरल आणि एप्रिल टू ला सीधा पेपर.
हा एप्रिल टू ला लगेच पेपर, मग सुट्ट्या सुट्ट्या ना. मग कुठे जायचं फिरायला?
श्रीलंका.
कुठे कुठं?
श्रीलंका श्रीलंका.
श्रीलंकेला. आता पप्पा जाऊन आला श्रीलंकेला. काय
मला परत यायचं
पासपोर्ट बनवलं तुझा?
नाही बनवायचं.
हा मग मग कसं जाशील श्रीलंकेला? <laughs> गंडू नको मला तू. बाबा काय शॉर्ट होता, एक नंबर.
मी शिकवलं त्याला.
बघ ना त्याची मजा. श्रीलंकेला फिरायला जायचं आहे आता नुसतं.
ते चल माझ्या बरोबर.
आता सांगेल काय ना काय कुठं ना कुठं. आता सुट्ट्या पडल्या ना नानाला जाम त्रास देणार आहे. हलू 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 लागल. हेच बघू शकता माऊली गेले आतमध्ये, बॉल आतमध्ये गेले, त्याचे पप्पी तो बघ आला घेऊन, त्याला दम देतो, कुत्र्यांना दम देतो तो. डेंजर, कुत्र्यांना दम देत. डेंजर हा डेंजर, कुत्र्यांना दम देतो भाई. चला आता वरती चढा, चढा वरती जरा, चला वरती दोघं जण. हलू हलू हलू.
मम्मी
इकडे ना आता मगाशी टाला लावून गेला ना, गेल्याच्या नंतर बॉल गेला आतमध्ये आणि इथंच होता. आणि सर्व कुत्रं सोडलं ना आता त्यासाठी इथे लॉक लावलाय. आणि बघ सगळी जण आल्यात. झुके का नाही चाला, डेंजर आहे हो. करंट चॅम्पियन आहे. कुत्र्याला हात देतो पूर्ण चाटायला.
तो बघतो हात देतो त्याला, उडा मारला लगेच. तो बघ आवाज आली. जा आपण खेळू जा. कुठे गेला बा तो? खाली. तुम्हाला काजू दाखवतोय, काजू दोनच आहेत I think, नाही तर मधी जाम यायचं म्हणजे मागच्या वर्षी. हे बघा, आणि हे बघ घेऊन आला.
ऐका कमाले
बाई का कमाल आहे बोलतो, बाई का कमाल आहे, डेंजर हा.
झुकेगा नहीं साला.
ते अल्लू अर्जुन पेक्षा हे ऍक्टिंग भारी करायला लागला आता. जगता हे बघ टांगला त्याला, सगळं टांगलं लोट बघतो. दा दा माऊली पटकन, हात नको देऊ. एक नंबर शॉट, आम्हाला दोघांना मारतात नाही असं शॉट. हे बघ नुसतं इथंच करतो, कारण तो नेहमी खेळतो ना, मग त्याला ते गोष्टीचा अनुभव आहे. आम्हाला काय माहित ना, आम्ही कधी खेळत नाही. अचानक असं खेळायला जातो, पण तो शॉट असा मारतो ना, तिथून बॉल डायरेक्ट आतमध्ये या साईडला जातो आतमध्ये, आणि आमचा बॉल इथून इथंच नाही जाते. बघा बोलत ना टीचर, त्याचा डेंजर सीन होता. आता पुन्हा एकदा मार मार पटकन. बघ किती वरती आला, गेला. शपथ वाचला मोबाईल, एवढा डेंजर शॉट येतं. आतमध्ये गेले आता तर डायरेक्ट शॉट मारला तो, मी शॉर्ट व्हिडिओ काढली ती, डायरेक्ट शॉट आतमध्ये गेला मस्तपैकी. आणि आता इकडे पिताई प्रिन्स पाणी, आणि माऊली बघा पुन्हा एकदा चढतोय वरती जायला, पण हाल त्याचे बेहाल झालेत माऊलीचे, बघू शकता. खूप मस्ती केली आम्ही, खूप खेळलो. आणि आता इकडे कुठे गेलाय, तिथं लागला होता मगाशी, या बाजूला बघ, स्को स्कोडा जवळ बघ, स्कोडा जवळ.
साईड
स्को तू नको जाऊ आता, एकदा एकालाच जाऊन दे फ्रेंड्स, नको जाऊ, जाऊन दे त्याला. त्याने कशी चप्पल घातले ना, तुम्ही चप्पल नाही घातलेस.
तू तर हो चप्पल.
माऊली इथं येते या बाजूला.
अरे तो बघ,
आला आला पुन्हा कुत्रा आला. ए स्कोडा जवळ दा,
अरे तो बघ गटारीन
गटरमध्ये बघ, गटरमध्ये यो यो समोर. हा हा तोच तोच
जाम डेंजर वरला
डेंजर शॉट होता यो. आणि कुत्रा आला आता, कुत्रा कुत्रा टांगतोय ते.
दे
चले पटापट मारतो बघा त्याला.
दे
सिस्टम हिला दूंगा, सिस्टम पाड़ देगा, झुकेगा नहीं साला. माऊली
बुकिंग नहीं साला.
तुझको झुकाऊंगा, उसको बोलना तेरे को झुकाऊंगा. हे बस बस जा माऊली बस, तू ना थकला, तो थकला असेल. चला जा, बंद करा, जा मस्तपैकी जा. ए हवा खा जरा, फॅनची बॉटल नाही पहिला, ती बॉटल पण घे, जा लवकर.
योगा.
माऊली काय थकत नाही, तो प्रिन्स जाम थकला बिचारा, गेला एकदाशी. चला थोडंसं एक्सरसाइज माझी पण झाली चालून चालून. बघू अजून मम्मी तिकडे गावात गेल्यात, आल्या तर मग तुम्हाला ब्लॉग एडिटिंग करतो मग आल्यावर. मला तर काहीच मम्मी वगैरे आली आणि आजचा ब्लॉग जास्त पण शूट नाही झाला, जेवढा पण झाला तेवढा दाखवायचा प्रयत्न केला. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या असेच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.